नमस्कार मित्रांनो, माझं नाव कांचन आहे. एक दिवशी झालं असं, त्या दिवशी ऑफिसला पण सुट्टी होती. कामावरून निवांत वेळ होता म्हणून मी माझी खूप जवळची मैत्रीण, मी नेहमी तिच्या घरी जात होते. ती खूप श्रीमंत घरची आणि खूप पैसेवाली व्यक्ती होती. तिचे नवरा आणि ती पण चांगल्या नोकरीला असल्यामुळे घरामध्ये भरपूर पैसा होता. एक दिवशी तिलाच मी भेटायला गेले होते आणि त्यावेळेस माझी नजर तिच्या नोकरावर पडली. तो अगदी गावाकडचा होता. त्याचं नाव हेमंत. दिसायला खूपच धनदाकट आणि देखणा. पाहता क्षणी मला खूप आवडला. मग काय, मी त्याचा नंबर घेतला आणि एक दिवशी घरी कोणी नसताना मी त्याला घरी बोलवलं. तर बाई गं, त्याने माझ्या बेडवर मला कसला आनंद दिला. मी त्याला अगदी साधा भोळा समजत होते, पण त्याने माझ्यासोबत नक्की काय केलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव कंचन आहे. मी आता 35मधले, दिसायला तरुण आणि देखणी. एका कंपनीमध्ये मी HR manager पदावर कार्यरत होते. पहिल्यापासून मी हुशार, देखणी. माझ्या घरी तसं म्हणायला गेलं तर माझा घटस्फोट झाला आहे. माझं आणि माझ्या नवऱ्याचं लव्ह मॅरेज होतं, पण अगदी 2 ते 3 वर्षच टिकलं. तो माझ्याच कंपनीमध्ये आमच्या काम करायचा. मात्र नंतर मला असं जाणवू लागलं की माझ्या नवऱ्याकडून मला अजिबात सुख भेटत नाही आणि असून पण नातं ते काय उपयोग जर त्याच्यामध्ये प्रेम नसेल. तसंच झालं. माझ्याबद्दल खरी गोष्ट सांगायची म्हटली ही की मी तरुण होते आणि माझी एकच भूक होते, ती म्हणजे स्वतःचं मन शांत करून घ्यायचं. मी माझ्या आयुष्यात सगळं सुखाने राहायचं असं ठरवलं होतं. माझे आईवडील ते माझ्यापासून वेगळे राहायचे. माझा भाऊ होता तो पण वेगळा राहायचा. मी माझ्या मनाने लग्न केलं होतं, त्यामुळे सगळ्यांनी माझ्याशी नातं तोडलं होतं. मी मग एकटीच राहायचे पण निवांत. माझी खूपच जवळची मैत्रीण होती, कॉलेज मैत्रीण. तिचं नाव अनुराधा आणि नशिबाने तिला पण नवरा खूप चांगला आणि तिच्यावर भरभरून प्रेम करणारा भेटला. मी नेहमी तिच्या घरी जात येत असायचे. आमचे नातेसंबंध मैत्रिणीचे कमी पण घरातल्यांसारखेच चांगले होते. तिचे मालक नेहमी मला आदराने आणि स्वतःच्या हक्कासारखं वागवत असायचे. एक दिवशी खूप दिवसानंतर मला वेळ भेटला होता. त्या दिवशी ऑफिसला पण सुट्टीच होती आणि मी पण घरी बसून खूपच कंटाळले होते. म्हणून विचार केला की जावं आपण अनुराधाकडं. मी तिला अनु म्हणायचे. तिच्याशी भेट घेऊन यावं, कारण की खूप दिवस झालं मी तिला पाहिले पण नव्हतं आणि त्यांच्या घरी जायला मला खूपच आवडायचं.
खूप दिवसानंतर मी तिच्या घरी गेले. तिचा स्वतःचा असलेलं घर होतं आणि शहरामध्ये चांगल्या बऱ्यापैकी जागा होती. एवढी श्रीमंत ती. त्या दिवशी मी माझी असलेली कार घेऊन गेले. संध्याकाळी 8 वाजले होते. मी आल्यानंतर ती पण खूप आनंदी झाली. मी, ती, तिचा नवरा आणि तिचे सासू सासरे होते. सगळे आपापल्या नादात होते. मी अनुला म्हटलं, काय गं, दिवसभर रूमवर असते, कंटाळा नाही का येत? ती म्हटली नाही. त्यावेळेस तिने हाक मारली हेमंतला. तो पाणी घेऊन आला आणि मला दिलं. मला वाटलं की तिचा कोण दीर वगैरे असेल, पण तिचा दीर तर बाहेर देशात होता नोकरीसाठी. मी म्हटलं, हा कोण आहेत पाहुणे? त्यावेळेस ती मला म्हटली की अगं, हा आमच्या घरकामासाठी ठेवला आहे, कारण की ह्यांना पण ऑफिसला जायचं असतं, गाडी पण चालवायला कोणी नसतं आणि ते गेले तर माझे सासू सासरे बिचारे वयस्कर आहेत, त्यांचं पण पाहावं लागतं, म्हणून तो घरकामासाठी नोकर ठेवला आहे. मी म्हटलं, हा तुझ्या घरचा नोकर आहे? बाई गं, दिसायला खूपच देखणा आहे. तो खूपच तरुण आणि दिसायला देखणा होता. पाहता क्षणी माझी नजर त्याच्यावरून हटतच नव्हती. मी त्यालाच पाहत होते. त्याने आम्हाला पाणी दिलं आणि बाजूला जाऊन सोफ्यावरती बसला. आम्ही दोघीजणी बोलत होतो. खूप दिवसानंतर इकडचे तिकडचे चांगलेच विषय रंगत होते. त्याच वेळेस तिला काम निघालं आणि ती म्हटली की बाई गं, अचानक माझं महत्त्वाचं काम आहे, मी येईन तासाभरामध्ये. मी म्हटलं, कुठे चालले? त्यावेळेस ती म्हटली की अगं, हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. मी म्हटलं, का गं, काय झालं? त्यावेळेस ती म्हटली, अगं मला नाही, ह्यांना जरा दाखवायचं आहे डॉक्टरांना, कारण की हे सारखे आजारी पडतात आणि ह्यांच्या सतत इथे खुब्यामध्ये म्हणजे पाठीच्या खाली सारखं दुखतंय, त्यांना अगदी व्यवस्थित बसता पण येत नाही खुर्चीवरती आणि त्यामुळेच गाडीसुद्धा चालवायची यांनी बंद केली. मी म्हटलं, होय का, मग मी जाऊ का? ती म्हटली, अगं थांब ना, डॉक्टरांची अपॉइंटमेंट आहे आणि आम्ही तासाभरात तर येऊ. कालच रिपोर्ट वगैरे आणले, तेच डॉक्टरांना दाखवायचेत आणि त्यांच्याकडून काय असेल ते औषध गोळ्या घ्यायचेत. मी म्हटलं, होय का, बरं चालेल, तू ये, मी थांबते तोपर्यंत. सासू सासरे तिचे होतेच घरामध्ये. त्यावेळेस ती म्हटली की ते असतील निवांत आणि जेवल्याशिवाय जाऊ नको. मी म्हटलं, अगं नको, मी करेन जेवण. तिने मला विनंती केली, त्यामुळे मला थांबावं तर लागणारच होतं. मी म्हटलं, तू जा. त्यावेळेस म्हटलं की ह्याला नेणार आहे का? ती म्हटली, नाही, हेमंतला राहू दे इथेच. मी म्हटलं, अगं गाडी कशी चालवणार? ती म्हटली, आहे काही नाही प्रॉब्लेम, मी चालवेन आणि इथे तर आहे जवळ हॉस्पिटल, तुला पण तेवढीच करमणूक, तुझ्यासोबत थांबेल तो. मी म्हटलं, हो बाई गं, लवकर ये. मैत्रीण आणि तिचे मालक गेले होते. मी काय मग एकटीच बसले होते. TV लावला होता, मोबाईल पाहत होते. अचानक नजर माझी त्याच्याकडे गेली.
हेमंत म्हणजे तिच्या घरचा नोकर, खूपच लाजोळ्या स्वभावाचा. मी त्याच्याकडे पाहिलं तर तो खाली मान घालत मोबाईलमध्ये पाहत होता. मी म्हटलं, हो बोला ना, असं काय बसला एका कोपऱ्यात? तो म्हटला की आहे की. त्याच्या आवाजावरून ओळखलं होतं तो खूपच साधाभोळा आणि लाजूळ आहे. मी म्हटलं, किती दिवस झालं काम करताय? तो म्हटलं, चांगले 2 महिने झाले. होय का, कोणत्या गावची असं माझं विचारपूस झालं. त्याने जिल्हा वगैरे सांगितला. मी कधी गावाकडे गेले नव्हते, त्यामुळे कधी एवढं गावाकडचं मला माहीतसुद्धा नव्हतं. आम्ही बोलू लागलो. मी म्हटलं की मग तुम्ही इकडे आणि बायका मुलं? त्यावेळेस तो म्हटला की हो आहेत, पण ते गावाकडे असतात. ह्याच्यानंतर मी पुढे विचारलं नाही. मी म्हटलं की तुमचं बरं आहे आपल्या इथे कामाचं वगैरे. तो म्हटला की हो तसं बरं आहे, गावाकडे उन्हाळ्यात पण काही काम नसतं आणि ड्रायव्हर म्हणून चांगला पगार पण देते. आम्ही बोलत होतो. त्यावेळेस मी म्हटलं की तुम्ही एवढे दिसायला तरुण आणि देखणे आहेत, तिकडेच गावाकडे काम पाहायचं. तो म्हटला की हो गावाकडे काम पाहायचं, पण चांगलं काम भेटत नाही. हे चांगलं काम आहे आपलं घर बसून. आम्ही बोलत होतो. माझी नजर त्याच्यावरून हटत नव्हती. काय माहीत त्याच्यामध्ये एवढं काय आकर्षक वाटलेलं, पण त्याला पाहता क्षणी मला वेगळंच काहीतरी होऊ लागलं होतं. माझ्या मनात त्याच्याविषयी चांगल्याच वेगळ्याच भावना तरंगत होत्या. त्याला पाहता क्षणी माझं काळजाचं पाणी पाणी का होऊ लागलं होतं असं पहिल्यांदाच होत होतं. मी त्याला बोलले आणि म्हटलं की तुम्हाला एक बोलू का? तो म्हटला की हां बोला ना. काय हो, तुम्ही आल्याक्षणी किती लाजता हो, मला सुद्धा बोलतसुद्धा नाही. तो म्हटला नाही तसं काही नाही. मी डायरेक्टच त्याला विचारलं, तुम्ही राव खूपच चांगले दिसता. तर तो म्हटला की तुम्ही पण खूपच सुंदर आणि देखणे दिसता. मी पहिल्यांदाच असं कोणाच्या तोंडून एवढी हिंमत करून मला बोलताना ऐकलं होतं. मी म्हटलं खरंच म्हणताय की असंच काही? तो म्हटलं नाही, खरंच तुम्ही खूपच देखणे दिसताय. तो मला म्हटला की तुम्ही खूपच तरुण आणि सुंदर दिसता. ह्याच्यावरून मी ओळखलं की त्याच्या पण मनात माझ्याविषयी नक्कीच काहीतरी आहे. मी त्याला म्हटलं की तुम्हाला आवडेल का माझ्यासोबत वेळ घालवाय? तो म्हटला की हो, मला का नाही आवडणार, कोणाला पण आवडेल. मी तर त्याच आशेवर आहे. आम्ही बोलत होतो. बोलता बोलता आम्ही म्हटलं या ना इथे शेजारी बसा ना. तो म्हटला हो कोणीतरी पाहेल. मी म्हटलं कोण पाहणार आहे, अजून घरामध्ये कोणीच नाही, बसा ना शेजारी. तो मग काय, तो येऊन माझ्या शेजारी बसला. तरी पण तो खूपच लाजत होता. मात्र इकडे माझी अवस्था खूपच वाईट होत होती. नकळत माझं अगदी भावना दाटून आल्या होत्या. तो माझ्या शेजारी बसला आणि मी हळूहळू इकडे तिकडे पाहिलं.
मी त्याच्या जवळ होते तरी तो काहीसुद्धा मला करत नव्हता. बाई गं, हा किती लाजोळा आहे. मी म्हटलं की नुसतं पाहणार आणि बसणार आहेत का? हळूच त्यांनी त्याचा हात माझ्या हातावर ठेवला आणि माझ्या अंगावर शहारेच आले. लाज दाटून आली, कारण की त्याचा हात खूपच निबर आणि खूप राकट होता. क्षणात माझ्या मनात अगदीच वेगळेच तरंग आले. असं वाटलं की खरंच ह्याच सुखासाठी मी कितक्या दिवस तरसत होते आणि आसुसले होते. तो माझ्या जवळ येऊन मला आनंद देऊ लागला होता. हळूहळू मी पण त्याच्या प्रेमात वेडीपिशी होत होते. त्याच वेळेस अचानक कोणीतरी येण्याची चाहूल लागली आणि तो माझ्यापासून उठून बाजूला झाला. मी मात्र खूपच आसुसले होते. क्षणात मी खूप सगळी स्वप्न रंगवली होती, पण ती पूर्ण आता नाही होऊ शकली. मी लगेच म्हटलं की तुझा मला नंबर दे, मी ज्यावेळेस घरी एकटी असेल किंवा तू निवांत असेल त्यावेळेस आपण भेटूया माझ्या घरी. तो म्हटला की हो. आम्ही एकमेकांना नंबर दिले. त्याचवेळेस माझी मैत्रीण आली होती. मी म्हटलं की बरं तू आली आहे, आता मी चलते. ती म्हटली अगं थांब, जेवून तर जा. मी म्हटलं नको, आता खूप उशीर झाला, संध्याकाळचे 10 वाजले होते. मी म्हटलं जाते मी, पण बाई गं एक प्रॉब्लेम झाला. ती म्हटली काय गं? आता संध्याकाळचं मला घरी जायला एकटीला नको वाटते, तू असं कर ना, ह्याला तुझ्या त्या नोकऱ्याला मला सोडवायला पाठव. त्यावेळेस ती म्हटली की हो, पण नंतर माघारी कसा यायचा? ती म्हटली की हो ते तर आहेच, संध्याकाळी माघारी कसा यायचा, पर जाऊ दे मग मी नंतर केव्हा तरी, असंही मला पण गाडी येत नाही गं, जाईन कशी तरी. हे ऐकल्यानंतर माझी मैत्रीण म्हटले नको नको, रात्रीची वेळ आहे, तर मग असं कर, तू जा ह्याला घेऊन, वाटलंच तर तो गाडी घेऊन येईल माघारी. मी म्हटलं बरं चालेल, माझी गाडी घेऊन येऊ दे आणि सकाळी परत येईन मी. असं म्हटल्यानंतर मग हेमंतला विचारण्यात आलं. हेमंत म्हटला की बरं चालतंय, मी जातो यांना सोडवायला. मी तर खूप आनंदी झाले होते, कारण की आज मात्र माझी इच्छा पूर्ण होणार होती. हेमंतसोबत मला आनंद घ्यायला मिळणार होता आणि कारण पण चांगलंच घावलं होतं मला. मग काय, हेमंतबरोबर माझ्याच बाईकवर मी निघाले. गाडी त्याने काढली आणि तो शेजारी बसला होता. मी म्हटलं की बघ ना, आपला कसला भारी योगायोग जुळून आला आहे. आज तर घरी कोणीच नाही, आज तुझ्याकडून भरपूर आनंद घ्यायचा आहे मला. तो म्हटला की हो, मी पण खूप दिवस झाला आनंद घेतला नाही. मालकीनबाई तर खूपच साध्या भोळ्या आहेत, त्यांच्याकडून तर काही होणार पण नाही. मी म्हटलं हो, तिचा स्वभाव खूपच अगदी शांत आहे आणि कडक पण, तू तसं काही तिच्यासोबत करू नको. तो म्हटला की नाही नाही, मी त्यांच्यासोबत कशाला करतोय. आम्ही बोलत बोलत माझ्या फ्लॅटवरती आलो होतो. फ्लॅटवरती एकदा कधी मी त्याला घेऊन आतमध्ये जाते असंच झालं होतं. रूममध्ये गेल्यानंतर दरवाजा लावायलासुद्धा दम नाही मला. बाई गं, मी लगेच त्याच्यासोबत चालू झाले. तो म्हटला की आजपर्यंत मी असं कोणासोबत केलं नाही, पहिल्यांदाच तुम्ही असाल अशा अनोळखी व्यक्तीसोबत. मी म्हटलं की त्याच्यातच आनंद आहे.
दरवाजा लावला आणि ओठावर ओठ टेकले. बाई गं, त्याची रांगोळ खूपच अनुभवी वाटत होता. मात्र चांगलंच मला तो सुख देऊ लागला. मला पण चांगलंच भारी वाटू लागलं होतं. मी त्याच्याकडून आनंद घेत होते. वेड्यासारखं तो मला प्रेम करू लागला. तिथेच आनंद देऊ लागला. मग काय, मला पण खूपच चांगलं वाटू लागलं होतं. तो अगदी गावाकडचा एकदम गावठी होता. तो मला त्याच्या बेडवरती सुख देत होता. पण ज्यावेळेस त्याने आनंद द्यायला सुरुवात केली, मी वेडीपिशी झाले. बाई गं, मी म्हटलं, अरे दमाने, एवढी काय कशाची घाई आहे? माझ्या पलंगावरती तो गावाकडचा मैत्रिणीचा नोकर मला सुख देत होता. तो म्हटला की नाही हो, तुमच्या मनासारखंच करणार आहे, सुख तर तुम्हाला देणारच आहे. मी वेडीपिशी होऊन त्याच्याकडून आनंद घेत होते आणि त्याला मी रात्रभर थांबवणार होते. पण म्हटलं की नंतर मैत्रीण काय म्हणेल. नंतर मी मैत्रिणीला विचार केला आणि म्हटलं की अगं असं करते, तो सकाळी जाईल. ती म्हटली, अगं त्याला जेवायचं आहे. मी म्हटलं नाही, मी बाहेरून येताना पार्सल घेऊन आले होते, त्याला जेवण घातलं आहे, बिचारा आलाय पहिल्यांदा तर. मैत्रीण म्हटली, बरं सकाळी लाव मग त्याला. मग काय, रात्रभर माझ्या पलंगावर वेड्यासारखे त्याने सुखाचे क्षण दिले. पहिल्यांदाच मला असा काहीतरी वेगळा अनुभव मिळाला होता. तिथून पुढे तो नोकर आणि मी चांगलंच आमचं जमू लागलं. कधी कधी गावाला चाललाय म्हणून तो 8-8 दिवस माझ्यापाशी राहायचा आणि रात्रंदिवस मला सुख द्यायचा. पाहिजे असं घरातला एक कोपरा ठेवला नाही जिथे आम्ही आनंद घेतला नाही. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर आपल्या मैत्रिणीच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.